गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिकेचे पूजन केले जाते. प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीला उदंड आयुष्य लाभावे आणि आपल्या पतीची प्रगती व्हावी यासाठी हरतालिकेचे व्रत करतात. तसेच कुमारिका मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत मनोभावे करतात. हरतालिकेचे व्रत ज्याप्रमाणे आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने योग्य पद्धतीने करतो त्याचप्रमाणे हरतालिकेची उत्तर पूजा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हरतालिकेची उत्तर पूजा नक्की कधी करायची आहे, त्याचबरोबर उत्तर पूजा करत असताना किंवा करायच्या आधी कुठला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, उपवास सोडताना कुठला पदार्थ खायचा आहे हे देखील आपण यामध्ये बघणार आहोत. तर दोन हजार चोवीसमध्ये सहा सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी हरतालिकेचे व्रत हे केले जाणार आहे. शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी आपण हरतालिकेचे पूजन करू शकता. हे पूजन तुम्ही सकाळी करा किंवा मग प्रदोष काळामध्ये संध्याकाळी करू शकता. तर आता शुक्रवारी सहा सप्टेंबरला हे जे हरतालिकेचे व्रत आहे म्हणजेच आपण या दिवशी उपवास करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला अशा प्रकारे पूजा मांडणी पण करून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही पूजा मांडणी करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळी करा किंवा प्रदोष काळामध्ये अशी पूजा मांडणी करायची आहे. आता ही पूजा मांडणी जी आहे ती शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी तशीच ठेवायची आहे, ती आपल्याला हलवायची नाही. आता दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे, म्हणजेच काय उद्या सात सप्टेंबरला शनिवारी आहे गणेश चतुर्थी. तर उद्या आपल्याला ही उत्तर पूजा हरतालिकेची करायची आहे. तर उद्या बारा वाजायच्या आत आपल्याला हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही उद्या म्हणजे सात सप्टेंबरला सकाळी लवकर उठावे आणि ही उत्तर पूजा आपल्याला करून घ्यायची आहे.
आता उत्तर पूजा करण्याआधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे पूजेला. त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गणपतीची आरती म्हणून घ्यायची आहे, शंकराची आरती म्हणून घ्यायची आहे आणि हरतालिकेची आरती म्हणून घ्यायची आहे. हरतालिकेची आरती यूट्यूबवर तुम्ही लावली तरी चालेल किंवा स्वतः म्हटली तरी चालेल. हरतालिकेची आरती मी व्हिडिओच्या शेवटी देत आहे स्क्रीनशॉट त्याचा, ती बघून तुम्ही म्हणू शकता. तर या तीनही आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध कानवले दाखवू शकता किंवा दही भात साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध भात साखर यांचा नैवेद्य दाखवू शकता. आणि काही शक्य नसेल तर तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना जमिनीवरती पाण्याचे भरीव चौकोनी मंडल काढायचे आहे. त्यावर नैवेद्याची वाटी किंवा ताट ठेवायचे आहे आणि त्यानंतर पाणी उजव्या हातामध्ये घेऊन ते तीन वेळा नैवेद्याभोवती फिरवायचे आहे आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवल्यानंतर आपण शिवपिंड वाळूची ज्या पाटावरती किंवा ज्या ताटामध्ये केलेली आहे ते ताट किंवा पाट थोडेसे हलवायचे आहे आणि हरतालिकेची मूर्ती जर तुम्ही पूजेमध्ये वापरलेली असेल तर ती मूर्ती देखील थोडीशी हलवायची आहे तुम्हाला आणि अशा प्रकारे तुम्हाला या हरतालिकेच्या पूजेची उत्तरपूजा करून घ्यायची आहे. पूजेसाठी जी काही फुले तुम्ही वापरलेली आहेत, जी काही पाने वापरलेली आहेत ती तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत आणि ही फुले पाने जी आहेत तर ती तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाच्या जवळ ठेवून येऊ शकता, म्हणजे त्याचं खत तयार होईल किंवा घरामध्ये तुमच्या भरपूर रोपटे असतील किंवा झाडं असतील तर तिथे तुम्ही खड्डा खणून त्यामध्ये ही फुलं पानं टाकू शकता, म्हणजे ते आपोआप त्याचं खत तयार होईल किंवा तुम्ही पाण्यामध्ये देखील ही विसर्जन करू शकता. ही फुले पाने कुठेही आपल्याला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची नाही. बेलपत्र जे वाहिलेले असतात आपण ती देखील आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा मग एखाद्या झाडाखाली ते ठेवून यायचे आहेत, पण कचऱ्यामध्ये आपल्याला ते टाकायचे नाहीत. जी वाळूची शिवपिंड तयार केलेली आहे ती वाळू आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायची आहे, ती पण आपल्याला कचऱ्यामध्ये फेकून द्यायची नाही. त्याचबरोबर जी फळे आहेत नैवेद्य म्हणून ठेवलेली ते आपण स्वतः खाऊ शकतो. जे काही साखर, खडीसाखर आहे, सुकामेवा ठेवलेला आहे ते देखील आपण प्रसाद म्हणून घरच्या घरी खाऊ शकतो. त्याचबरोबर जे काही विड्याचं साहित्य आहे, पाच जे आपण विड्याचे साहित्य ठेवलेलं आहे, खारीक, खोबरं, सुपारी, हळकुंड, बदाम, ते आपण पुन्हा दुसऱ्या पूजेला वापरू शकतो. त्याचबरोबर हरतालिकेची जी मूर्ती आहे ती जर चांगली असेल तर तुम्ही पुढच्या वर्षी देखील तीच वापरू शकता, पण ती जर खंडित झालेली असेल किंवा तुम्हाला ती विसर्जित करायची असेल तर तुम्ही ती विसर्जित करू शकता आणि पुढच्या वर्षी नवीन मूर्ती देखील तुम्ही वापरू शकता. जे ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा एखाद्या सवाशीण महिलेला बोलवून तिची ओटी तुम्ही भरू शकता आणि त्या ओटीमध्ये ते साहित्य तुम्ही देऊ शकता. जो दिवा आहे तो आपल्याला फुंकर मारून विझवायचा नाही, तो दिवा जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत तो तसाच ठेवायचा आहे. त्याचबरोबर गणपतीची मूर्ती जर तुम्ही पूजनामध्ये वापरलेली असेल तर ती तुम्ही पुन्हा देवघरामध्ये ठेवायची आहे. सुपारी जर वापरलेली असेल गणेश म्हणून किंवा गणपती बाप्पा म्हणून, तर त्या सुपारीचं विसर्जन तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेच्या पूजेची उत्तरपूजा करायची आहे. ही उत्तरपूजा आपल्याला उद्या सात सप्टेंबर रोजी शनिवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी करायची आहे आणि उद्या बाराच्या आत आपल्याला हरतालिकेच्या पूजेची उत्तरपूजा करून घ्यायची आहे. तर बघा, सगळ्यांनी अशा प्रकारेच हरतालिकेच्या पूजेची उत्तरपूजा ही उद्या करायची आहे. म्हणजेच गणेश चतुर्थी दिवशी दुपारी बाराच्या आत ही पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. तर बघा, आणि जो नैवेद्य तुम्ही दाखवलेला आहे हरतालिकेच्या पूजेला उत्तर पूजा करत असताना दही भात म्हणा किंवा साखर भात असेल, दूध साखर असेल, तर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या शनिवारी सात सप्टेंबर रोजी हरतालिकेचा उपवास सोडताना तुम्हाला त्या नैवेद्यावरच सोडाय सोडायचा आहे. जो तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल तर तो थोडासा तुम्ही नैवेद्य घ्यायचा आहे, त्याचा पहिला तुम्ही घास घ्यायचा आहे आणि हरतालिकेचा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. तर अशा प्रकारे हरतालिकेचा उपवास मात्र तुम्हाला आज दिवसभर करायचा आहे आणि उद्या गणेश चतुर्थी दिवशी सात सप्टेंबरला तो सोडायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही भाजी, चपाती, वरण, भात यासारखे सात्विक जेवण घ्यायचे आहे आणि हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हरतालिकेच्या पूजनाची उत्तर पूजा उद्या गणेश चतुर्थी दिवशी कधी करायची हे कळेल, सविस्तर माहिती क कळेल, त्याचबरोबर साहित्याचं काय करायचं हे देखील कळेल आणि नक्कीच त्यांना या व्हिडिओचा यूज होईल.